स्टेट बोर्ड चांगला नाही. तर बोर्ड, माध्यम हे तुमच्या शिकण्यामध्ये कधीही बॅरियर्स ठरू शकत नाही. त्याच्यामुळे ग्रामीण भागात जरी काही इंग्रजी माध्यमांच्या शाळा खुल्या होत असतील, आमचं असं मत नाही की तुम्ही इंग्रजी शिकू नका. इंग्रजी भाषा म्हणून डेफिनेटली शिकली पाहिजे आणि एक विषय म्हणून पण शिकली पाहिजे, कारण तुम्हाला जर ग्लोबल मार्केटचे डोअर ओपन करायचे असतील तर इंग्लिश तुम्हाला येणं आवश्यकच आहे. परंतु माझा प्रश्न असा आहे की सगळे विषय इंग्रजीमधून का शिकायचे?
हा.
म्हणजे एक साधा उदाहरण सांगतो की मराठी माध्यमातून तुम्ही इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास मराठीतून शिकलेला इतिहास आणि इंग्रजीतून शिकलेला शिवाजी महाराजांचा इतिहास, तर दोन्हीमधला फरक जर तुम्ही पाहिला तर समजू शकता तुम्ही. म्हणून माध्यम आणि बोर्ड याच्या भानगडीत पालकांनी न पडता आपला पाल्य ज्या शाळेत जाणार आहे त्या शाळेची प्रयोगशीलता, तिथल्या अभिनव उपक्रमाकडे पाहून खरं तर पाल्याची शाळा निवडून त्याला तिथे प्रवेश देणं अपेक्षित आहे.
आपण शाळा.